नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर अचानक पाहुणे आलेत आणि आपल्याला बनवायचे आहेत कोंबडी वडे. तर अशा वेळेला काय होतं, आपल्याकडे भाजणीचं पीठच नसतं. मग त्यावेळेला आपण काही पीठं एकत्र करूनसुद्धा छान मस्त खमंग आणि खुसखुशीत असे कोंबडी वडे बनवू शकतो. तर ते कसे बनवायचे, त्याचं प्रमाण पिठांचं कसं घ्यायचं, कोणती पीठं घ्यायची, ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी इथे 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर 3 वाट्या तांदळाचं पीठ असेल तर आपल्याला अर्धा वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. नंतर 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ हे ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला इथे उडदाची डाळ हवी आहे पाव वाटी. प्रत्येक माप आहे ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. 1 चमचा मेथी दाणे, नंतर 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे, अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घ्यायचं आहे, 8 ते 9 आपल्याला इथे मिरे घ्यायचे आहे. नंतर आपण 4 लवंगा घेतलेल्या आहेत, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि इथे 3 चमचे धणे घ्यायचे किंवा 3 चमचे आपल्याला इथे धण्याची पावडर घ्यायची. तर हे सगळं माप आपल्याला सेम घ्यायचं आहे व्यवस्थित असं. मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे, ती पण ऑप्शनल आहे. 1 कांदा घ्यायचा आहे. तर आता आपण जी डाळ घेतली आहे ती डाळ चांगली मस्त अशी भाजून घ्यायची आहे. सोबतच आपण इथे जे मसाल्यांचं साहित्य घेतलेलं आहे ते सुद्धा इथेच घालून घ्यायचं. आता आपल्याला हे सगळं साहित्य छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान बारीकसुद्धा वाटल्या जाईल आणि आपल्या वड्यांची टेस्टसुद्धा छान खमंग अशी लागेल. तर आता आपण हे सगळं साहित्य चांगलं भाजून घेतलेलं आहे. 1 मिनटभर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि चांगलं असं तडतड असं उडलं पाहिजे इतकं आपल्याला हे भाजायचं आहे. आता आपण जे पिठं आहेत, आपलं साहित्य भाजतंय तोपर्यंत जे पीठ आहे ते पीठ एकत्र करून घेऊ. तर 3 वाट्या तांदळाचं पीठ, अर्धा वाटी बेसन, नंतर 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ. आता मी हे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेते आणि हे सगळं आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळी पीठं छान अशी एकत्र होतील, छान मिक्स होतील. आता त्यामध्ये आपण धणे पावडर घालून घेऊया. तर इथे मी सगळे सुके जिन्नस आहेत ते सगळे घालून घेतलेले आहेत. तर इथे मी 3 चमचे धणे पावडर घेतलेली आहे, मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, मला कोथिंबीर खूप आवडते त्यामुळे मी इथे कोथिंबीर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आता जे आपण साहित्य घेतलेलं भाजून ते थंड झालेलं आहे. आता ते मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. छान अशी पावडर करून घ्यायची. जर तुम्हाला हवं असेल तर ती पावडर तुम्ही छान अशी चाळून घेतलीत तरी चालेल किंवा नाही घेतलीत तरीसुद्धा चालेल. ह्यातच आपण पाव चमचा हळद घालायची आणि सगळं साहित्य छान पावडर करून घ्यायची. तर हे बघा, हे मस्त अशी पावडर झाली आहे. ही सुद्धा आपण जे जिन्नस घेतले सुके जिन्नस त्यामध्ये मिक्स करायची. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळं मिक्स करून घेतलंय आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ती पावडर करून घेतली त्यामध्येच आपल्याला कांदासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. कांदा घातल्याने आपलं जे पीठ आहे हे पटकन असं छान फुलून येतं आणि त्याची चव खूपसुद्धा वड्यांची खूप सुंदर लागते, म्हणून आपण इथे कांदा घालतो आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे सगळे सुके जिन्नस आहेत ते मी सगळे हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण हा वाटलेला कांदा जो आहे हा कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे. आता आपण इथे 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता हे उकळतं पाणी आपल्याला थोडं थोडं करून ह्या पिठावर घालायचं आणि चमच्याने मिक्स करायचं आहे, हाताने मिक्स करायचं नाही, नाहीतर आपल्याला चटका बसू शकतो. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आणि चमच्याने हे छान मिक्स करून घ्यायचं. तर आता पुन्हा मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा चमच्याने व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेणार आहे. एकदम भस्कन पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अंदाज घेऊन आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी गरम पाणी घालून चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे गरम पाणी व्यवस्थित सगळ्या पिठाला लागेल आणि आपल्या पिठाला छान अशी वाफ बसेल. आता मी पूर्ण 1.5 ग्लास पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि एकत्र करून घेणार आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे पीठ एक 5 ते 7 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे या पिठाला चांगली म्हणजे वाफ बसेल आणि पीठ मस्त असं छान म्हणजे उकड काढल्यासारखं तयार होईल. तर 5 मिनिटं झालेत आणि आपलं पीठसुद्धा थोडंसं थंड झालंय आणि आता आपण हे मस्त थोडं थोडं पाणी घेऊन, कोमट पाणी घ्यायचंय, थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं पीठ मळून घ्यायचं. तर आपलं पीठ मळून होतंय तोपर्यंत एक कोळसाचा तुकडा मी चांगला मस्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे.
तर कोळशाचा तुकडा गरम झालेला आहे. या जो खड्डा केलेला आहे मी पिठामध्ये त्यामध्ये एक कांद्याचा म्हणजे एक पाकळी ठेवायची कांद्याची, त्यावर आपल्याला हा जो गरम केलेला कोळशाचा तुकडा आहे तो ठेवायचा आणि मस्त असं 1 ते 2 चमचे तेल आपण ह्या गरम गरम कोळशावर घालायचं आणि जो धूर येतो ते पटकन आपल्याला झाकण ठेवून झाकून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या धुराचा छान स्मोकी फ्लेवर आपल्या वड्यांना येईल. गावाकडे कसं की चुलीवर हे वडे केले जातात आणि मग त्यामुळे त्या चुलीचा वास या वड्यांना छान लागलेला असतो आणि मग मस्त असे स्मोकी फ्लेवरचे हे वडे तयार होतात. पण आता आपल्या इथे आपण असं करू शकत नाही कारण चूलच नाही, तर त्यावेळेला आपण अशा पद्धतीने त्याला छान असा स्मोकी फ्लेवर देऊ शकतो. तर आता आपण याचे आपल्याला हवे तसे गोळे करून घ्यायचे आणि तेलाचा हात लावून थोडा थोडा तेलाचा हात लावून गोळे करायचे, म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. आता मी इथे एक पॉलिथिन पेपर घेतला आहे आणि त्यावर अशा पद्धतीने वडे थापवून घेते. हे बघा, बोटाला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि जो पॉलिथिन आहे त्याला सुद्धा थोडंसं तेल, एक बोट तेल लावून सगळीकडे पसरवून घेतलंय. आणि आता आपण हलक्या हाताने हे वडे आहेत हे थापून घ्यायचे आहेत. तुम्ही ओल्या कपड्यावर सुद्धा हे वडे थापवू शकता. आता मी इथे पॉलिथिन पेपरवर थापून घेते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित, खूप जास्त जाड नाही आणि अगदीच पातळ नाही असे हे वडे थापून घ्यायचेत आपल्याला. आणि तेल छान कडकडीत असं गरम करायचं आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. तर तेल मस्त कडकडीत गरम झालेलं आहे आणि ह्या कडकडीत तेलामध्ये आता मी हे वडे सोडलेला आहे. एक वडा सोडलाय आणि सोडताना आधी एक वडा सोडायचा आणि तो थोडा सेटल झाला का मग दुसरा वडा सोडायचा. पटकन असे 2-3 वडे एकत्र सोडायचे नाही, नाहीतर आपले जे वडे आहेत ते एकमेकांना चिटकून बसतात. त्यामुळे वडा हा तळताना एक एक करूनच शक्यतो तळायचा. हे वडे तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी मोठ्या गॅसवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे आपले वडे फुलतायत, तुम्हाला दिसतच असेल की वडे खूप छान फुलतायत आणि मस्त असे तयार होतायत. हे बघा, आणि काही एक म्हणजे भाजणी नाही काही नाही तरीसुद्धा वडे अगदी मस्त असे तयार होतात. आणि आपण अगदी रेस्ट करायला सुद्धा हे पीठ ठेवलेलं नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच अर्धा तास हे पीठ रेस्ट केलं तर वडे खूप अजून सुंदर तयार होतील. काय करायचं, पीठ मळून घ्यायचं, आपलं चिकन वगैरे बनवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला वडे बनवायचे. अगदी खूप छान आणि मस्त असे वडे तयार होतात. आपल्याकडे भाजणी नसेल तरी सुद्धा हे वडे खूप सुंदर तयार होतात.
आपलं नॉर्मली जे आपण भाकरीसाठी तांदळाचं पीठ वापरतो तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. तर बघा सगळे वडे खूप छान असे फुललेत आणि मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वडे नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.